नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीमध्ये पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, तर लाल कांदा आहे. आवक आहे इथे 718 क्विंटलची लाल कांद्याला. तर आवकही चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 850 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 1200 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा लोकल, आवक 40 क्विंटलची पुणे मांजरीत. तर कमीत कमी दर मिळाला आहे 1300, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1600 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर इथे 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे मांजरीत चांगल्या प्रकारे भाव मिळाला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती आहे. तर कांदा लोकल, आवक खूप कमी आहे 5 क्विंटलची. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर 1100, सर्वसाधारण 1100 आणि जास्तीत जास्त दर इथे 1100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.